फुगलेली भाकरी खाऊन बघा कशी वाटते. ही बघा टम्म फुगलेली भाकरी चुलीवरची. चला आज आपण मिक्स भाजी करून बघूया. मिक्स भाजी म्हणजे आमच्या कोल्हापूरला आम्ही अशी ह्या दिवसामध्ये मिक्स भाजी बनवतो. ही पौष्टिक असते. त्याच्यामध्ये शेपूची भाजी, भोपळ्याची भाजी, चवळीची भाजी आणि आंबाड्याची थोडीशी भाजी. हे असं वेळतीने आम्ही चिरून घेतो. अशी बारीक चिरून घ्यायची भाजी. छान होते ही भाजी, करून बघा तुम्ही. ह्याच्यामध्ये जरा मुगाची डाळ घालायची, हिरवी मिरची, लसूण हे फोडणीला टाकायचं. चुलीवर भाकरी केलेली आहे मी. ही भाकरी आणि ही भाजी खायला मस्तच वाटते. बारीक चिरून घ्यायचे. आता ही भाजी कापून झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की लसूण टाकायचा. एक दोन चमचे तेल घातलेले आहे मी. आता असं चेचून घालायचं लसूण. लसूण चांगला भाजला की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा.
कांदा चांगला भाजून घ्यायचा. चांगला कांदा भाजला की मग आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या. मिरच्या तिखट नाही आहेत म्हणून मी जरा जास्त घातले. तुमच्या तिखट असले तर तुमच्याकडं दोन तीनच टाका. त्याची भाजी करून बघा. मिरच्या सगळ्या भाजून घ्यायच्या व्यवस्थित. मुगाची डाळ ठेवलेली भिजत मी ती टाकून घेते आता. आवडली तर कमेंटमध्ये सांगा मला कशी झाली भाजी, तुम्ही पण करून बघा. आता भाजी टाकून घेऊया. छान अशी परतून घ्यायची. मीठ टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मंद गॅसवर शिजू द्यायची ही भाजी. ही बघा आपली भाजी कशी झाली बघूया आपण. शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे मी मोठा मोठा करून. बघा किती सुंदर झालेली भाजी. आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.